जय जवान, जय किसान. मला रविराज साबळेचे समर्थक इंस्टाग्रामवर मेसेज करून राहिले, बाजूनं दाखवतो मी तुम्हाला, बघून घ्या. काय म्हटलं, अरे छक्क्या म्हणे, तू रविराज साबळेले बोलून राहिला, 15-20 बापाचा झाला असेल तेव्हा तू झालास. हा असा म्हणून राहिला मला भामटा तोंडाच्या. बाबू, रविराज साबळे तुझ्या मायचा यार असन म्हणून तुला झोमलं लेका. तू झालेला पैदा झालेला माणूस आहेस तू त्याच्या मिश्रणातून. रविराज साबळे हा तुझ्या मायचा यार होय म्हणून तुला झोमलं ह्या गोष्टी, कळलं काय? मी रविराज साबळेबद्दल व्हिडिओ बनवणं बंद केले होते भाऊ, पण मले त्याचे चोईने मले मेसेज करून राहिले इंस्टाग्रामवर. तर मला हे दाखवायचं आहे का भाऊ, मी कोणाला घाबरत नाही, सत्याशी बोलतो. ऐकून घे, सत्याशी बोलतो. रविराज साबळेले बोललो मी, तुले नाही बोललो. रविराज साबळेनं मला मेसेज करा, फोन करा, म्हणा भाऊ तू गलत बोलून राहिला, तर एकच म्हणा, भाऊ माझ्या विदर्भात ये तू आणि बच्चू कडू संग भेट आणि 3 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत तुला मी माणसासंग भेटून देतो. आणि बच्चू कडूच्या विरोधात कोण कोण वाईट बोलते का खरं बोलते का खोटं बोलते तू पाय. जेव्हा बच्चू कडूच्या बाऱ्यात लोक वाईट बोलन तर माझ्या तोंडकाळीत मारजो आणि चांगलं बोलन तर बच्चू कडूच्या पाया लागजो. समजलं काय? आणि हे चोईने मला कमेंट करते, मेसेज करते भडवे, तेले माय एकच म्हणणं आहे का रविराज साबळेचा च्याच्यातून झालेला आहेस तू केळ्या, समजलं काय? तर तुले तो रविराज साबळे झाकण झुल्या म्हणते ना, तू झाकण झुल्या आहेस. रविराज साबळे तुझ्या बाप होय म्हणून तुला झोमलं लेका. आणि त्या मला इंस्टाग्रामवर मेसेज केला, त्या थोबाडे दाखवतो मी, फोटोही पाहून घ्यायचा, दिसते तुम्हाला. व्हिडिओ बनवणं बंद केले होते. मी कोणाच्या बापाले घाबरत नाही, मी कोणाला घाबरत नाही. माय म्हणणं एकच आहे की बाबा, मी बंद केलं होतं बोलणं. तुम्हाला विषय वाढवायचा असेल तर वाढवू शकता, मी तयार आहे. मी बंद केलं होतं, पण माय म्हणणं आहे का रविराज साबळेच्या चोयण्यानो, जांग्यानो, मले बोलून काय व्यर्थ आहे? मले मेसेज करून काय व्यर्थ आहे? आ? आपल्या गांडीचाच तर गु पुसणं होत नाही तुमच्या इकून. चाले रविराज साबळेले बाप बनवाले. शेतकऱ्याचा दाता कसा असतो, शेतकरी नेता कसा असतो? जो 4 बाय 4च्या रूममध्ये, 10 बाय 12च्या रूममध्ये, एसीमध्ये आयफोननं बोलतो आणि आयफोनचा लॅपटॉप असतो आणि एखादा एक तीन टप्पर तो व्हिडिओ काढतो आणि शेतकऱ्याच्या बाऱ्यात बोलून राहिला तो, हे बरोबर नसते.
शेतकऱ्यासाठी आपण निवेदन करतो, बोलतो ना, शेतकरी दादा, शेतकऱ्याबद्दल हित करतो ना, आपण व्हिडिओ बनवतो ना, ते शेतकऱ्याच्या वावरात राहून मोलमजुरी सारखं निंदवून कापूस वेचताना शेतकऱ्याच्या भावना तेव्हाच कळते, खुर्चीवर बसणाऱ्याला नाही कळत. कळलं काय? कारण मी शेतमजूर आहे, मी शेतमजूर आहे. आणि बघू शकता, माझ्या हाती ही आहे, चारा करायला आलो आहे पाय, चारा करायला आलो, दिसून राहिला ना? हा चारा करायला आलोय, मी मजूर आहे, समजलं काय? आणि माणसानं कधीही, तुमचे डोळे आता हा हे झालेले आहे, पट्टी लागली आहे तुमच्या डोळ्याले. जेवढे इथे रविराज साबळेचे चोयणे आहे ना, त्याच्या डोक्यावर पट्टी लागलेली आहे. काही अंधा कानून म्हणते ना, तसे अंधे झालेले आहे. तुमचे डोळे उघडणार नाही कधी, कारण तुमच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे, खरं दिसत नाही. तो रविराज साबळे काय करून राहिला, कसं करून राहिला, तुमच्याले कसं फसवून राहिला, ते दिसणार नाही तुम्हाला, कारण तुमचे डोळे केलेले आहे. समजलं काय? अरे बोलायला कायलेच लावता आणि मला कायलेच मेसेज करता आणि कायलेच धवसा मारता कवळ्या कामाच्या. धवसा मारायचा असन दुसऱ्याला मारा, मले नका मारू. कळलं काय? मी असा माणूस आहे, अगोदर माझी हिस्ट्री जाणून घे, तेव्हा मला धवसा मारा. कारण बेटा, मी फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला घाबरतो आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला घाबरतो. कारण त्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार माझ्या मनात आहे आणि बाबासाहेबांचं संविधान माझ्या हाती आहे, डोक्यात आहे. त्या कारणामुळे मी बोलतो. तिथं चूक असेल तिथं युवराज डोंगरेचा वादळ धावणार म्हणजे धावणार. कारण मी कोणाच्या माता पैसा नाही कमावत नाही, तो पैसा कमावते आणि तुमच्यासारखे झाकण झुले लोक टोमणे मारते, कॉमेंट करते, इंस्टाग्रामवर मेसेज करते, धवसा मारते. मायचा लाल होय काय, 15 बापाचा, 50 बापाचा झाला. अरे भाऊ, तो रविराज साबळे तुझ्या बाप असन म्हणून तुला झोमलं त्या गोष्टी, झाकण झुल्या. हा, तुला काय वाटू राहिलं? मेसेज करून राहिला मले तू उयट गांड्या, शोभते का तुला या गोष्टी? हा, अबे तू शेतकरीच असन ना, झाकण झुल्या, आणि मी एक शेतकरी आहे. अरे विषय सोडला होता रे म्या, हा विषय सोडला होता, विषय सोडला होता म्या. मी म्हटलं जाऊ द्या, कायलेच व्हिडिओ बनवाव, कायलेच. पण नाही, त्याचे जांगे, रविराज साबळेचे जांगे चड्ड्या मले मेसेज करून राहिले, इंस्टाग्रामवर मेसेज करते मले आणि धवसा मारते. हा धवसा तुम्ही दुसऱ्याला द्या, मले देऊ नका. समजलं का भाऊ? तुम्हाला खरं बोललो ना ते रुतलं, मिरची गेली तुमच्या डोळ्यात, कारण खरं बोलू शकत नाही ना. तुम्हाला काय वाटलं का रविराज साबळे खरं बोलते? तो चुत्या बनवून आला तुम्हाला, चुत्या.
मी जे बोलून राहिलो ते खरं बोलून राहिलो, कळलं काय? आधीच शेतकऱ्याच्या कोणी वाली नाही आहे, आधीच शेतकऱ्याच्या मागं कोणी धावत नाही, आधीच शेतकरी बदनाम आहे, आधीच शेतकऱ्याची फाशी कोणी सोडत नाही, आत्महत्या कोणी सोडत नाही, आधीच शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही राहत. आणि हे तुमच्यासारखे लंडुरे एखाद्या चोयण्याले नेता मानते. जो माणूस त्या 10 बाय 12च्या रूममध्ये एसीमध्ये बसते आणि मस्त तिथून गुटुरगू करते, तो शेतकरी नेता नसते. समजलं का? त्याला रस्त्यावर या लागते, अगोदर मोर्चे काढा लागते, अधिवेशन करा लागते, आंदोलन करा लागते, उपोषण करा लागते. तो गवशा एक वेळा एक दिवस तरी उपाशी राहत नसन. हा, जांभा खाऊ दे न हे खाऊ दे न ते खाऊ दे, फक्त तो व्हिडिओ काढते, दाखवते लोकायले, दुसरं काहीच नाही. शेतकरी याले म्हणत नाही. शेतकरी याले म्हणते का तो स्वतः ढोरा डुकरासारखा शेतीत राबत असन, बैलासारखा राबत असन आणि शेतकऱ्याचं हित शेतातून दाखवत असन का नाही, अशानं असं होते, तो शेतकरी पुत्र असतो. 10 बाय 12च्या रूममध्ये, एसीच्या रूममध्ये कोणीही बोलू शकते, गुटरगू करू शकते. अस्तित्व निर्माण कर, उपोषण कर म्हणा त्याले. कळलं काय? उपोषण कर, आंदोलन कर, मी येतो आंदोलनात तुया. पण माय म्हणणं एकच आहे भाऊ, का म्या सोडलं होतं या गोष्टी, तर मले तुम्ही भडकवायचे धंदे करून राहिले. अरे भडकू नका कोणाला आणि माराच्या गोष्टी करू नका, जेलात जाशील. समजला का? आम्ही माराधाडाच्या गोष्टी नसतो करत, आम्ही क्षमतेने आणि विषमतेनेच गोष्टी करतो. आम्ही कायद्याने बोलतो, कोणाला मारा धाडाच्या गोष्टी नाही करत. कळलं काय? उपळ काया चाले, निस्ते मला मेसेज करून राहिले, निस्ते मेसेज करून राहिले. इंस्टाग्रामवर मेसेज करते, याच्यावर मेसेज करते, त्याच्यावर मेसेज करते. मुंगलाई लागली काय? झोमून राहिला असेल ना तुम्हाला. कडू आहे पण सत्य आहे, कोणचं खरं हे कडूच लागत असते. तसं कारलं असते ना बेटा, कारलं हे शरीराला हानिकारक नसते, फायदेशीर असते, पण ते कडू लागते. कळलं काय? ते कडू लागते. काऊन कडू लागते? कारण ते चवच त्याची कडू असते, पण सत्य असते. आणि माया जे बोलणं आहे हे सत्य आहे, म्हणून तुम्हाला कडू लागून राहिलं. झाकण झुले हो, त्या बच्चू कडूले बोलून राहिले. हा, आधीच त्या बच्चू कडू शेतकऱ्यासाठी एवढं काही करून राहिला, शेतकऱ्याच्या हितासाठी मरमर करून राहिला, उपोषण करतो, सत्याग्रह करतो. हा, आता काही नंगसोटाले सत्याग्रह समजत नसल. सत्याग्रह म्हणजे आंदोलन होत असते. हा, कळलं काय? तर मग मी सांगून काय राहिलो तुम्हाला, का उगाच बोंबाटा करून काय होत नसते. आणि असे झाकण झुले चोयने मला तुम्ही कॉमेंट करत असाल, तुम्ही मेसेज करत असाल, मला काहीच फरक पडत नाही.
समजला का? मला काहीच फरक पडत नाही. फरक पडला असता तर समजलं असतं. माय म्हणणं एकच आहे, रविराज साबळे, तुझी चुकी झाली, बच्चू भाऊला माफी माग. नसन माफी मागणं होत तर नको मागू. अरे, व्हिडिओ बनवणं सोडवले होते, कायलेच नाही. इंस्टाग्रामवर मेसेज करते, इंस्टाग्रामवर मेसेज करते मले आणि बोलते, तिला सारखा घाबरा ना. अबे, घाबरत घाबरत नसते कोणी. माय म्हणणं एकच आहे भाऊ, शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी तू काही करू राहिला असं तर कर, सपोर्ट आहे आपला. पण तू 10 बाय 12च्या रूममध्ये गुटर गु, ते घुमणाऱ्या खुर्चीचं असं घुमून राहिला, AC चालू आहे न हम हे चालू आहे न ते चालू आहे, तिथं शेतकऱ्याचं बोलून राहिला, ते शोभत नाही या गोष्टी रविराज साबळे तुले. समजलं काय? वावरात ये, वावरातून व्हिडिओ काढ, तेव्हा शोभते तुले ह्या गोष्टी. कळलं काय? विदर्भात येऊन पाय, मग समजन तुले देव. तिथून तर गुटुरगु कोणी करते, आंदोलन करून पाय, मग समजन तुले देव. तिथून गुटुरगु काही करते, व्हिडिओ काढून तर कोणी करते. फेमस व्हायले काय, पैसा कमावूनच राहिला ना शेतकऱ्याच्या भरोश्यावर तू. आणि असे तुझे नंगचोट लोक, हा का आपल्याला कोणी बोललं नाही पाहिजे म्हणून नंगचोट चोट सोडून देतं आणि मेसेज करायला लावतं. अरे, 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 मला माहिती आहे ना भाऊ तुझ्या कारस्थान. हा, तुझ्या जांग्या असन, तुझ्या जांग्या आहे तो. बरोबर नाही का भाऊ? फॉलो करा, शेअर करा, चुकीचं बोलत असेल तर कमेंट करा, द्या शिव्या बिंदास, मला काहीच फरक पडत नाही. जय जवान, जय किसान, जय संविधान.